हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे छान असाल आणि एकदम मजेमध्ये असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर इथे आता उन्हाळा चालू झालेला आहे, गरमी पण खूप चालू झालेली आहे सगळीकडेच. तर आता मुलांनासुद्धा सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि आता वेळ आली आहे ती साफसफाईची. आता त्यानंतर आता मुलांच्या बॅगा धुवून ठेवायच्या, त्यांचे युनिफॉर्म वगैरे मागच्या वर्षीचे जे असतील ते आता तर नवीन घेतले जातील, पण ते आपण धुवून ठेवायचे. सुरुवातीला स्कूल चालू झालं की 1-2 दिवस लागतंच मुलांना. आता मुलं पण मोठे होतात आणि मागच्या वर्षीचे कपडेसुद्धा थोडे छोटे होतात आता, आणि त्यांचे बुक्स वगैरे मागच्या वर्षीचे कपडे आपल्याला जर ते ठेवायचं नसेल तर आपण कुणाला तरी देऊ शकतो आणि कुणाची तरी गरज भागते किंवा आपण ते त्याचा काहीतरी चांगला उपयोग आपण करायचा. तर त्यासाठीच मी आता ही सगळी क्लिनिंगची सुरुवात केलेली आहे. गावीसुद्धा जायचं आहे, तर गावाला जायच्या आधी एकदा सगळ्या गोष्टी जागच्या जागी ठेवून दिलं की मग ते बरं पडतं. तर आता इथे मी सगळे कपडे धुवायला काढले, मुलांचे वगैरे, हँगरचे कपडे, मिस्टरांचे, मुलांचे, तर त्यांचेच त्या तिघांचेच कपडे मी टाकणार आहे मशीनमध्ये धुण्यासाठी. सकाळची कामं आवरलेली आहेत. तर सकाळची कामं म्हणजे नाश्ता वगैरे झालेला आहे, झाडून झालेला आहे, पोछा झालेला आहे. आता मी इथे कपडे लावणार आहे मशीनला. हे तर मशीनला ना पाणी चालू असतं की एकदम प्रेशरमध्ये पाणी असतं, तेव्हा कपडे खूप लवकर होऊन जातात. तर सकाळी पाणी येतं आमचं, तर सकाळी सकाळी कधी कधी कपडे लावणं होत नाही. तर मी इथे आता पाणी तर गेलेलं आहे, तर आता हे मी कपडे लावणार आहे. कारण आता थोडं थोडं साफसफाईला सुरुवात केली की म्हणजे आपल्याला पावसाळ्याला टेन्शन राहत नाही. तर आता मी रोज एक एक ब्लँकेट, चादरी, गोधड्या जे काही आपले मोठेसुद्धा असतील ना ते सुद्धा धुवून टाकणार आहे. कारण आता काय करायचं, ऊन भरपूर पडत आहे, उन्हामध्ये आपण छान असं एकदम खमंग असे कपडेसुद्धा सुकतात आणि ते घड्या करून आपण ठेवून दिलं की आपल्याला पावसाळ्यामध्ये टेन्शन येत राहणार नाही. सगळं असं कुबट वाससुद्धा अंथरुणा पांघरुणामध्ये राहत नाही. तर इथे मी मशीनमध्ये लिक्विड टाकलं, त्याआधी मी ना मशीनला पावडर टाकायचे, मशीनचीच पावडर टाकायचे, तर इतका छान रिझल्ट यायचा नाही मला. कपडेसुद्धा ना मशीनचं लिक्विड जे असतं ना कोणतंही कपडे धुण्याचं, त्याच्याने कपडे खूप छान निघतात आणि मशीनमध्ये सुद्धा घाण होत नाही. आणि पावडर टाकलं की ते कपड्यांनासुद्धा कधी कधी तसंच चिटकून बसलेलं असायचं. तर आता मी लिक्विडच वापरते. झाडांना ना उन्हाळ्यामध्ये आता 2 ते 3 वेळा पाणी दिलंच पाहिजे, तर झाडं आपले छान हिरवेगार राहतात, छान फुलं येतात. तर आता मी तेच करते आणि मला झाडंसुद्धा भरपूर लावायचे आहेत. इथे बघू शकता आता माझे भांडेसुद्धा खूप पडले होते.
सकाळच्या नाश्त्याचे आणि टिफिनचे ते भांडे होते आणि स्वयंपाकाचे, तर ते भांडे घासून घेतले, स्वच्छ केलं आणि इकडे आता मी ओटासुद्धा आवरत आहे. तर त्याआधी मला ना भाकरी झालेल्या आहेत आणि भाजी झाली आणि कुकरला डाळ भात लावून घेतला. ते मला शूट करणं झालं नव्हतं. तर आता इथे आता शेवटी आम्हाला करायचे होते कांदा पकोडे. तर आता मुलांना सुट्ट्या लागल्या तर मुलांचं आता रोजचं असतं की हे बनव ते बनव, तर बस म्हणलं ठीक आहे, त्यांना काहीतरी वेगळं आज त्यांना त्यांच्यासाठी देऊया. तर रोजचं साधं जेवण जेवून पण मुलांना कंटाळा येतो, त्यामध्ये थोडंसं काहीतरी वेगळं म्हणलं आज चला तुम्हाला कांदा भजी बनवून देते, पटकन पण होतात आणि मुलं खातातसुद्धा जेवणासोबत. तर इथे भरपूर असा पातळ उभा चिरून घेतला कांदा. गॅसवरती कढईत पहिले मी तेल गरम करायला ठेवलं, इकडं पटकन बनवायचं होतं. तर इथे मी बेसन पीठ घेतलं चांगलं चाळून आणि ते घेतलं मी पातेल्यात टाकलं. त्यामध्ये थोडंसं 2-3 चमचे मी तांदळाचं पीठ टाकलं. तांदळाच्या पिठाने छान कुरकुरीतपणा येतो किंवा ज्वारीचं पीठ जरी टाकलं तांदळाचं असेल तरी चालतं. तर उभा पातळ चिरून असा कांदा हाताने असा कुस्करून टाकायचा. छान कांदा भज्याला कांदा भरपूर घ्यायचा. त्यामध्ये थोडीशी हळद टाकली, चवीनुसार मीठ टाकलं, थोडासा ओवा हातावर चुरगळून टाकायचा, म्हणजे पोटाला आपल्या चांगलं राहतं. आणि हिरव्या मिरच्या ठेचून मी त्याचा ठेचा करून घेऊन तोसुद्धा टाकते. तर इथे हिरव्या मिरचीचा ठेचा टाकला ना छान टेस्टी भजे होतात. लाल मिरची पावडरपेक्षा तरी मला हिरव्या मिरचीचाच आवडतो. आणि आता इथे चिमूटभर थोडासा खायचा सोडा जरी टाकलं तरी छान असे खुसखुशीत होतात. तर इथे आता मिक्स करून घेते मी अशी. तर इथे पटपट करायचं आहे मला, पटकन करायचं आहे, त्यामुळे घाई चाललेली आहे. तर थोडंसंच पाणी टाकते आणि याला मिक्स करून घेते, कारण याला भिजवण्यासाठी आता टाईम नसल्यामुळे ना, कारण गरम खूप होतं म्हणून मी पटापट करते. कारण आता गॅस पुढे ना खूप गरम व्हायला लागतं, तर म्हणून सकाळी सकाळी थंडी थंडीचं ना स्वयंपाक आधी आवरून घ्यायचा. गॅससमोर थांबायला आपल्याला होत नाही, खूप ऊन होतं, त्यामुळे गरम होतं, म्हणून स्वयंपाकाचं काम आधी करून घ्यायचं. तर इथे मी पकोडे जसे जमतील तसे करून घेत आहे. आणि ना पुन्हा पुन्हा तळलेलं तेल शरीरासाठी बिलकुल चांगलं नसतं आणि ते पुन्हा वापरण्यासाठी चांगलं नसतं, म्हणून मी शक्यतो तेल कधी पण तळण्याचे पदार्थ करायचे असतील ना कमीच घेते. जर ते उरलंही तर चपातींना वगैरे लावून ते त्याच दिवशी ते आपण संपवायचं, किंवा सकाळचं असेल तर ते संध्याकाळी वापरून ते तेल संपवून टाकायचं. 2 ते 3 दिवस 4 दिवस असं कधीच तळलेलं तेल ठेवायचं नाही. ते शरीरासाठी अजिबात आपल्या हार्टसाठी वगैरे चांगलं नसतं, त्याने कोलेस्ट्रॉल वगैरे वाढतं असं मी नेहमी ऐकलेलं आहे डॉक्टरांचं वगैरे मी की तळलेलं तेल, त्यामुळेच आपल्याला डॉक्टरना बाहेरचं तळलेलं खायला नको म्हणतात आणि ते यासाठी चांगलं नसतं. खरं तर ते पुन्हा पुन्हा वापरायचं नसतं आणि जर आपल्याला ते जास्तीचं उरलेलं असलं तर ते आपण फेकून पण द्यायला आपलं मन होत नाही. तर ते आपण काय करायचं, त्याच दिवशी त्याचा वापर करायचा. सकाळी जर आपण तळण्याचा पदार्थ केला आहे तर ते तेल आपण संध्याकाळी चपात्यांना वगैरे लावण्यासाठी किंवा भाजीत टाकण्यासाठी सुद्धा आपण यूज करू शकतो, किंवा संध्याकाळी केलं तर सकाळी तरी त्याला जास्त वेळ आपण ठेवायचं नाही. तर चला, कोण कोण उन्हाळ्याची साफसफाई वगैरे सुरुवात केलेली आहे ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.